ग्रामपंचायत अंतर्गत कर लिलावामध्ये भ्रष्टाचार साबित होऊनही वसुलीबाबत दिरंगाईबद्दल अकबर सय्यद यांचे बारा ऑगस्टपासून आमरण उपोषण. नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय माणदेश न्यूज. निरा शिव तक्रार तालुका पुरंदर जिल्हा पुणे येथील ग्रामपंचायतमध्ये कर लिलावामध्ये भ्रष्टाचार साबित होऊनही कर वसुली अद्याप नाही, उलट त्याच घरातील भावास पुन्हा ठेका देऊन भ्रष्टाचारास पाठीशी घातले आहे. याविषयी गट विकास अधिकारी पुरंदर यांच्याकडे पत्रव्यवहार करून त्यांच्या आदेशास केराची टोपली दाखवली आहे. उपोषणस्थळी राष्ट्रवादीचे पुरंदर तालुका अध्यक्ष माणिकराव झेंडे यांनी भेट देऊन मनोगत व्यक्त केले. याप्रसंगी नेते सुदामराव इंगळे, हेमंत कुमार माहूरकर, पुष्पक जाधव, रवींद्र मोरे, श्रीपाद गुरव, नितीन साळुंके, सुधीर शहा, आदिराज कोठाडिया आदी मान्यवर उपस्थित होते. मित्रांनो, आपण पाहताय माणदेश न्यूज, आवाज सर्वसामान्याचा. माणदेश न्यूजसाठी सहसंपादक पत्रकार दिलीप वाघमारे, माणदेश न्यूज, नीरा.
मी अकबर हसन सय्यद नीरा शिवतक्रारचा रहिवासी असून मी गेले चार दिवस अ, उपोषण करीत आहे अ, ग्रामपंचायत आवाराखाली की दोन हजार अठरा एकोणीस साली ग्रामपंचायतमध्ये बाजार ठेकेदार कर वसुली करताना नऊ लाख रुपये अठरा एकोणीसला थकीत होता, तरीसुद्धा पुढचा ठेका परत त्याच व्यक्तीला ग्रामसेवकांनी दिला, तो नऊ लाख रुपये परत थकीत झाला. असा अठरा लाख पंचवीस हजार एकशे छत्तीस रुपये थकीत असून सुद्धा ग्रामपंचायत त्या त्या वसुलीकडे दुर्लक्ष करत आहे. गट विकास अधिकारी यांनी आदेश देऊन सुद्धा ग्रामपंचायत टाळाटाळ करत आहे. ग्रामपंचायत का टाळाटाळ करत आहे हे अद्यापही समजलेलं नाही. हे असून सुद्धा परतचा ठेका त्याच्या भावाच्या नावाही परत देण्यात आलेला आहे आणि त्याची वसुली रियाज हमीद सय्यद ह्योच करत आहे. सरळ सरळ गट विकास अधिकाऱ्यांनी वसूल करण्याबाबतचे आदेश दिलेले असताना सुद्धा प्रशासन त्याच्याकडे दखल देत नाही, ग्रामपंचायत त्याच्याकडे दखल देत नाही, या म्हणून आम्ही इथं उपोषणाला बसलो आहे.
सर्वांचा या या आंदोलनाला पाठिंबा आहे आणि आम्ही सुद्धा या ठिकाणी बी डी ओ असेल, सी ओ असेल यांना याची मागणी करणार आहोत, याची चौकशी करा, म्हणजे दोषी असेल त्याच्यावर कारवाई करा. आणि अशा संस्था ग्रामपंचायत असेल त्या संस्था चांगल्या पद्धतीने चालल्या पाहिजेत, पारदर्शक व्यवहार झाला पाहिजे, ही आमची भावना आहे आणि त्या पद्धतीने व्हावं. आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब असतील, आदरणीय सुप्रियाताई सुळे असतील, यांचे विचार घेऊन आम्ही त्या ठिकाणी पुढे चालतोय आणि ते विचार जोपासत असताना पारदर्शक कारभार व्हावा असं आम्हाला या ठिकाणी वाटतं आणि म्हणून आम्ही अकबर सय्यदला या ठिकाणी त्यांच्या उपोषणाला पाठिंबा देतोय आणि त्याची चौकशी करण्याची मागणी करतो. धन्यवाद. मी माणिक झेंडे, अध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार, पुरंदर.
आज या ठिकाणी निरेमध्ये जाता जाता उपोषणकर्त्याचा बोर्ड पाहिला. अकबर सय्यद हे या ठिकाणी उपोषणाला बसले आणि त्यांचं उपोषणासाठी का बसले बारकाईने पाहिलं तर ग्रामपंचायतीच्या कारभारामध्ये किंवा कर वसुलीमध्ये, बाजार कर वसुलीमध्ये जी आहे अनियमितता झाली आणि वारंवार एका ठेकेदाराला काम देणे किंवा त्याच्याकडूनच काय ब्लॅकमेल करून कुठंतरी त्याला परत परत त्या एकालाच मोठं करणे आणि ज्या संस्थेमध्ये आपण काम करतोय त्या संस्थेचे हित न पाहता एक वेगळं वैयक्तिक व्यक्तिगत कुणाच तरी हिताकडं पाहणं आणि तो ठेका देणं, त्याची वसुली न करणं, ज्या संस्थेमध्ये काम करतात त्याच्यावर त्याच्या हित न पाहणं आणि असं जर अशी माणसं जर अशा एखाद्या संस्थेमध्ये काम करत असतील तर ती संस्था चालणार नाही. निरा ग्रामपंचायत ही मोठी ग्रामपंचायत पुरंदर तालुक्यामध्ये एक नंबरची ग्रामपंचायत आहे आणि या ग्रामपंचायतीत कामकाज व्यवस्थित व्हावं असं आम्हाला बी वाटतं. आम्ही या ठिकाणी मुद्दाम होऊन जाता जाता पाहिलं तर अकबर सय्यद हे उपोषणाला बसलेत, त्याला पाठिंबा देण्यासाठी आमचे युवक अध्यक्ष पुष्कराज जाधव या ठिकाणी आले, जे राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आणि पुणे जिल्हा परिषदचे माजी आदर्श सदस्य आदरणीय सुदामाप्पा इंगळे हे या ठिकाणी आले. त्याचबरोबर आमचे दुसरे पुणे जिल्हा परिषदचे माजी आदर्श सदस्य हेमंत कुमार माहूरकर या ठिकाणी आले. त्याचबरोबर आमचे श्रीपाद गुरव गुरव या ठिकाणी आले, नितीन साळुंखे, तसेच आमचे पप्पू मोरे हे सरपंच.
अध्यक्ष नीरा बचाव कृती समिती नीरा हसनभाईंनी जे आता उपोषण केलेलं आहे त्या उपोषणाला माझा मनापासून पाठिंबा आहे. त्यांची मागणी रास्त आहे आणि होता येईल लवकर युद्ध पातळीवर तुम्ही आमचा अंत बघू नये असे आमचे नीरा आणि ग्रामस्थातर्फे तुम्हा कलेक्टर असतील, मुख्यमंत्री असतील यांना न- नम्र विनंती आहे. आज चौथा दिवस आहे तरी प्रामाणिकपणे ह्याचा कंप्लीटपणे ह्याचा योग्य तो निर्णय झालाच पाहिजे. आणि निरा शिवतक्रार ग्रामपंचायतीला चांगले दिवस आले पाहिजे. जो काय भ्रष्टाचार होतोय भले का ह्या, ह्या संदर्भात असतील किंवा इतर जो भ्रष्टाचार आहे तो सगळा भ्रष्टाचार निघून स्वच्छ कारभार झाला पाहिजे अशी माझी नम्र विनंती आहे.